सोलापुरातून हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. सोलापुरात एकाच घरात तरुण आणि तरुणीचा मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली. स्कार्फच्या सहाय्याने स्लॅब हुकाला तरुण तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना कर्णिकनगर येथे गुरुवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. रोहित भीमू ठणकेदार वयवर्ष 23, अश्विनी विरेश केशापुरे वयवर्ष 23 अशी त्यांची नावे आहेत. समवयस्क असलेल्या दोघांच्या आत्महत्येमुळे उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. मात्र तिथे सापडलेल्या चिठ्ठीमुळे प्रकरणाला वेगळं वळण लागलं आहे. घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली असून त्यात आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत, आई मुलगा आहोत, त्यामुळे आत्महत्येनंतर आमच्यावर शंका घेऊ नका असं म्हटलं आहे. ही चिठ्ठी मुलीने लिहिल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मृतांच्या कुटुंबियांना घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांनी आक्रोश करत रुग्णालयाकडे धाव घेतली.